डाकभवन, संसद मार्ग, नवी दिल्ली यांच्या निर्देशानुसार हे वर्ष रक्तदानाचे विसावे वर्ष, रक्तदातांचे आभार या मथळ्याखाली हा प्रचार ठेवला गेला होता. दिनांक चौदा जून हा जागतिक रक्तदाता दिन असल्यामुळं J S K blood bank Nagpur यांच्या सौजन्यानं जनरल पोस्ट ऑफिस Nagpur येथील राजहंस हॉलमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. चौदा जून हा जागतिक रक्तदाता दिन असल्यामुळं G S K blood bank Nagpur यांच्या सौजन्यानं जनरल पोस्ट ऑफिस Nagpur येथील राजहंस हॉलमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तसं बघता भारताला दरवर्षी सुमारे दीड कोटी रक्तपिशव्यांची गरज भासते, पण रक्त संकलन फारच कमी असल्यामुळं आपल्या देशाला रक्ताचा तुटवडा नेहमीच भासतो. कर्करोग, सिकल सेल, थॅलेसेमिया यासारख्या शस्त्रक्रियेकरिता रुग्णांना रक्ताची नेहमीच गरज पडते. तुटवडा असल्यामुळं कित्येकांचा यामध्ये मृत्यूसुद्धा होतो. त्यामुळं रक्तदानाबद्दल जनजागृतीची नितांत गरज आहे. रक्तदानासारखं दुसरं कुठलंही श्रेष्ठ दान नाही. आपण दान केलेली एक रक्ताची पिशवी तीन जणांचं प्राण वाचवू शकतं. यावेळी या कॅम्पमध्ये पन्नास कर्मचाऱ्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकीही जपली.
मागील दहा वर्षापासून मी कंटिन्युअसली रक्तदान करत आहो आणि याचा मला अभिमान पण आहे. आणि माझ्या एकदाच्या ब्लड डोनेट केल्याने कित्येक जिंदगी याच्यामुळे त्यांचे जीवन वाचता वाचत आहे, आहे की नाही, याचा मला आनंद आहे. आणि रक्तदानासारखं दुसरं दान कोणतंही नाही असं मला वाटते. सरकारी नोकरीत असताना मी सेवा तर करतच आहे, पण हे सुद्धा याच्याबरोबर ब्लड जे डोनेट करत आहे, ही जी सेवा करत आहे, यामध्ये मला खूप अभिमान वाटतो आणि आनंद वाटतो.
प्रतिनिधी Anil Balpande, N T V news Marathi, Nagpur.